गाणं शिखर शिंगणापूरचं. शिखर शिंगणापूर दोन्ही गावाचं एक नाव. शिखर शिंगणापूर दोन्ही गावाचं एक नाव. गावाचं एक नाव, दोन्ही गावाचं एक नाव. गावाचं एक नाव, दोन्ही गावाचं एक नाव. तिथं नांद तू सदाशिव, तिथं नांद तू सदाशिव. नांद तू सदाशिव, तिथं नांद तू सदाशिव. शिखर शिंगणापूर दोन्ही गावाचा एक झोका. शिखर शिंगणापूर दोन्ही गावाचा एक झोका. गावाचा एक झोका, दोन्ही गावाचा एक झोका. गावाचा एक झोका, दोन्ही गावाचा एक झोका. शंभूच्या आंघोळीचं पाणी जातई गाई मुखा. जातई गाई मुखा, पाणी जातई गाई मुखा. शंभूच्या आंघोळीचं पाणी जातई गाई मुखा. जातई गाई मुखा, पाणी जातई गाई मुखा. शिखर शिंगणापूर दोन्ही गाव ती जोडीन. शिखर शिंगणापूर दोन्ही गाव ती जोडीन. गाव ती जोडीन, दोन्ही गाव ती जोडीन. गाव ती जोडीन, दोन्ही गाव ती जोडीन. शंभूच्या चरणावरी दवना चढ तू गाडीन. शंभूच्या चरणावरी दवना चढ तू गाडीन. चढ तू गाडीन, दवना चढ तू गाडीन. शंभूच्या चरणावरी दवना चढ तू गाडीन.